आणि ते जर आता शासन म्हणतं 33% पाहिजे, तर आपल्याला इतकी झाडं लावणार आहेत, पण आम्हाला तितके रोपांचा पुरवठा पण पाहिजे ना. म्हणून गावोगाव जर अशा सीड बँक झाल्या, गावोगाव जर नर्सरी झाली, तर आमचे टार्गेट आम्ही सहज अचीव करू शकतो. आमच्या देवरातली झाडं एकमेकाच्या सहवासाने वाढतात, म्हणजे 2 फूट 4 फूट जरी अंतर असलं तिथं मोठी झाडं वाढतील, झुडपं वाढतील, वेली वाढतील. हे सगळं इकोसिस्टीम जी आहे ना ही खूप. आणि देवराई का फक्त भारतात असं नाही, अख्ख्या जगभरात आहे, पण वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी आलो आहे की ज्या ठिकाणी जी झाडांची चळवळ आहे ती प्रामुख्याने राबवली जाते. गेल्या 30 वर्षांपासून ही चळवळ प्रामुख्याने संपूर्ण Maharashtra त नव्हे तर भारतामध्ये ही चळवळ राबवली जाते. आणि स्वतः एक शासकीय नोकरदार असून शासनामध्ये कामाचा जो अनुभव आहे तो अनुभव सगळं काही करत असताना तो काम सोडून एक निसर्गासाठी काहीतरी जगावं या उद्देशाने 30 वर्षांपासून झाडे लावण्याचा उपक्रम ते करतायत. देवराई हा प्रकल्प जिथे गाव तिथे देवराई या समृद्धीतून हा प्रकल्प राबवला जातोय. नेमकं ढोले साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांनी नेमका हा प्रकल्प कसा चालू केला आहे त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, कसे हे असं म्हणजे सुचलं तुम्हाला?
असं लक्षात आलं की पुण्यामध्ये जेव्हा सेन्सेक्स झाला त्यावेळी 40% जवळजवळ पुण्यामध्ये विदेशी झाडं अशी आढळली. आणि मग आणि जी काय शिल्लक झाडं होती ती कुणी लावली नव्हती, ती सुदैवाने वाचली होती. मग पुण्यासारख्या शहरामध्ये जर एवढी विदेशी झाडं लागली तर बाकी परिस्थिती काय असेल? मग आपल्याला सांगणार कोण झाडं कोणती लावायची? तेव्हा लक्षात आले की देवराई एक देवाच्या नावाने राखलेले जंगल, की ज्या देवराईमध्ये एक शेंदूर लावलेला देव असतो आणि तिथे शेकडो वर्षापासून कुणी झाड लावत नाही, कुणी तोडत नाही. मला असं वाटतं की पृथ्वीवर तर जर काय शेवटचं जर काय झाडं पाहायची असतील जिथे फाशी तुटली नाही गेली ती देवराई. मग म्हटलं आपण जर झाडं लावायची असतील तर मग आपण लावायची कोण? तर आम्ही असं म्हणतो की आम्हाला देवराई सांगते की अशा अनेक देवरायांचा आम्ही अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये मोठी झाडं, लहान झाडं, वेली, गवतं अशा अनेक वनस्पती त्या ओळखल्या, त्याची रोपं तयार केली. आणि नंतर मग 1 एकरमध्ये आम्ही त्याला मानवनिर्मित देवराई म्हणतो की 400 झाडं, 400 खड्डे आणि 515 121 प्रकारच्या 515 वनस्पती कशा लावायच्या ते प्लांटेशन प्लॅन तयार केला. आणि मग अशा हा प्लांटेशन प्लॅन जो कोणी गावामध्ये एक देवराई करेल त्याला ती रोपं विनामूल्य मिळून जातात, मार्गदर्शन विनामूल्य मिळून जातं. आम्ही असं म्हणतो की हे जरी आम्ही रोपं विनामूल्य दिली तर हे 1% काम आहे, जगवून 99% काम आहे, म्हणून सगळी विनामूल्य असतात. आता देवराई काय करायची, तर मूळ देवराई आपल्याला माहीत असेल की त्या पूर्वी पार राखलेल्या आहेत आणि तेथे संपूर्ण झाडांची माहिती तिथे मिळते लोकांना. पण आमच्या देवरामध्ये आम्ही प्रत्येक झाडांची माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याचं बॉटनिकल नाव, त्याची फॅमिली कुठली, त्याला बी फूल कधी येते, त्याला बी कधी येतं, मग त्याचा औषधी उपयोग आणि सर्वसाधारण उपयोग काय, अशी A4 साईजमध्ये प्रत्येक झाडांची माहिती आहे. आता ही माहिती जर लहानापासून जर थोरांना 10 ते 15%च माहिती, 15 झाडं असतात. 121 प्रकारच्या वनस्पती आपण भारतभर जरी फिरलो तर एका ठिकाणी कुठेच पाहायला मिळणार नाही, तर ते ह्या देवरात पाहायला मिळणार, ह्या मानवनिर्मित देवरामध्ये.
याचा फायदा कसा, जशी पुस्तक लायब्ररी तशी झाडाची लायब्ररी. नंबर 2, आम्हाला लक्षावधी बी मिळणार भविष्यामध्ये. जर आम्हाला लक्षावधी बी मिळाला तर त्याच गावामध्ये आम्ही नर्सरी करणार, कारण प्रत्येक गावामध्ये खत आहे, माती आहे, पाणी आहे, सगळं आहे, दुधाच्या पिशव्या आहे, फक्त त्यात माती भरायची आणि ह्या बी लावायच्या आणि ती रोपं मग त्या गावामध्ये लावायची. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या वनस्पती, ज्या देशी वनस्पती, स्थानिक वनस्पती, त्याचा प्रसार होणार आहे. विदेशी झाडांचा प्रसार लोकांना माहीत नसल्यामुळे झालेला आहे, असं कोणी जाणून बुजून लावली नाही. पण जर आपली जर देशी झाडं लावलं तर आपल्याला कुठेतरी सीड बँक हव्या. तर अशा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जर अशा सीड बँक झालं तर तेथे लक्षावधी बी मिळेल, लक्षावधी रोपं तयार होतील आणि वृक्ष वाढीला एक दिशा मिळणार आहे. नंबर 3, ह्याच्यात शेतीचं उत्पन्न 30% वाढतं, कारण मधमाशा फुलपाखराचं संवर्धन होतं. पुन्हा ह्या देवरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते. आमचा जो प्लॅन आहे त्यामध्ये आम्ही एक मध्ये जागा ठेवली, एक झोपडी दाखवलेली, ती जर आपण मोठी जर केली तर तिथे लोक गावाची मिटिंग होऊ शकते. पुन्हा कोणाचा वाढदिवस, कोणाचा बारसं म्हटलं तर हे कमर्शियलीसुद्धा व्हायबल होऊ शकतं ते. पुन्हा पूर्वी जंगल कुणी निर्माण केली नाही, आपोआप झाली. मग ह्या देवराईच्या माध्यमातून जे काही बी हवेमार्फत, पक्षामार्फत आजूबाजूला पडले, पूर्वीसारखी जंगलं निर्माण होते. असे आपल्याला करणे फार गरजेचं आहे. अनेक फायदे ह्या देवराईचे. आणि हे आता आपण म्हणतो की आम्हाला आता झाडं तर लावणार आहे, माझ्या हिशोबाने आता झाडं जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत झाडं लावावं लागणार आहे. म्हणजे इतकी वृक्षतोड झालेली आपल्या देशामध्ये 90% जंगल 10% आलेले, आणि ते जर आता शासन म्हणतं 33% पाहिजे, तर आपल्याला इतकी झाडं लावणार आहेत, पण आम्हाला तितके रोपांचा पुरवठा पण पाहिजे ना. म्हणून गावोगाव जर अशा सीड बँक झाल्या, गावोगाव जर नर्सरी झाली तर आमचे टार्गेट आम्ही सहज अचीव करू शकतो. आणि वृक्ष लागवडीला प्रॉपर दिशा मिळते. आणि हे आता आमच्या निवड Maharashtra त नाही पण Maharashtra बाहेर पण 4-5 स्टेटमध्ये झालेलं आहे. अनेक ठिकाणी आता आम्ही पाहतो की अनेक ठिकाणी लोकांच्या चौकशा येतात. जे आमच्या आता पिंपळाची न्यूज जी व्हायरल झाली 4 वर्षापूर्वी, जी आम्ही 1 लाख रुपये तयार केली होती, आता ती दरवर्षी कोण ना कोणतरी ते व्हायरल करतच. मग त्यांचे जे फोन येतात त्यांना आम्हाला रुपये देतो आणि त्यांना आम्ही देवराई करायला त्यांना आम्ही प्रमोट करतो. आणि हे आता ही काळाची गरज आहे. आणि आपल्या झाडं लावायची कायमस्वरूपी तर आम्ही म्हणतो की देवराई पद्धतीने लावा तुम्ही, की ज्याच्यामुळे संवर्धन पण होईल. आज तुम्ही पाहत असाल की आमच्या नर्सरीमध्ये ह्या देवराईमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत पक्ष्यांचा आवाज असतो बघा. आम्ही काय केलं, आम्ही काय नाही, फक्त त्यांची झाड लावलेली. म्हणजे जेव्हा 90% जंगल 10% 12% येतं तर मुळात ह्या पक्षी फुलपाखर किडमंग्याच्या तोंडचं काढले गेलेले. आणि आम्ही अशी झाडं लावली, जसं ग्लेरिसेडा लावला, निलगिरी लावली, सुबाभूळ लावली. म्हणजे आम्ही मूळ झाडं तोडली आणि ह्यांच्या पुढं असं ठेवलं की ते खाऊ शकत नाही. आता पूर्वीसारखं जर आपल्याला जर वातावरण करायचं असेल, पूर्वीसारखं जर सगळं प्राणी पक्षी किडे मुंग्या यांची खायची जर सोय करायची असेल, त्याच्यामुळे माणसाची पण सोय होणार, तर देवराई पद्धतीने वृक्ष लागवड करणं, त्याला आम्ही मानवनिर्मित देवराई म्हणतो. खरं तर मूळ देवराई जगात कुणीच निर्माण करू शकत नाही, पण आम्ही मानवनिर्मित देवराई काळाची गरज ओळखून निर्माण करू शकतो. आणि लोकांचा खूप प्रतिसाद आहे, लोकांना खूप आवडतं हे करण्यात. आणि चालत आमच्या जवळजवळ 350 देवराई होत आलेले आहेत आणि आमचा 1000 देवरांचा संकल्प आहे.
साधारणपणे देशी वृक्ष आणि जे काही परकीय जे वृक्ष आहेत ते कसे ओळखायचं?
आता त्यासाठी आपल्याला नावं माहितीच आहे की ग्लेरिसिडिया, गुलमोहर, रेंटी, पेल्टोफोरम, सुबाबूळ, परत तुमचं ऑस्ट्रेलियन बाबूळ, अशा अनेक वनस्पती विदेशीच आहेत. आणि ह्या विदेशी वनस्पतीचं दुर्भाग्य काय असतं की ती इतर झाडांना वाढू देत नाही. आमच्या देवरातली झाडं एकमेकाच्या सहवासाने वाढतात. म्हणजे 2 फूट 4 फूट जरी अंतर असलं तिथं मोठी झाडं वाढतील, झुडपं वाढतील, वेली वाढतील. हे सगळं इकोसिस्टीम जी आहे ना ही देवराईची म्हणजे खूप. आणि देवराई का फक्त भारतात असं नाही, अख्ख्या जगभरात आहे, पण वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. आणि ज्यांना खरोखरच वृक्ष लागवड करायचं त्यांनी त्या त्या भागातल्या देवराईचा अभ्यास करावा, त्यातली बी गोळा करावं, त्यातली रोपं तयार करून लावावं.
आता जो काही चळवळ तुम्ही आता उभा केली की पिंपळाची जी झाडं आहेत ती 1 लाख झाडं ही मोफत वाटप करणार आहे, त्या संदर्भात
हो. कोरोनामध्ये आम्हाला बीच मिळत होतं का शासन आम्हाला गव्हर्नमेंट बाहेरच जाऊ देत नव्हतं. मग करायचं काय, मग आम्हाला SP कॉलेजसमोर आम्हाला एक पिंपळाचं झाड दिसलं. ते काय होतं, रात्री वटवाघळं त्या झाडावर बसतात आणि ती फळं खाऊन त्याची विष्ठा खाली पडते आणि ती विष्ठाच उगवते.
बरं.
तर एकदा आम्ही दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे असं मिळतं, तर एक दिवशी आम्ही ते बी मोजायचा प्रयत्न केला, तर बी इतकं छोटं होतं की मोजता येईना, म्हणून 1 ग्रॅम बी वजन केलं तर त्यात आम्हाला 200 बिया निघाल्या. त्याशी 50 किलो बी आम्हाला मिळालं, 1 कोटी बी आम्हाला मिळालं. तेव्हा असं लक्षात आलं की पुण्यामध्ये कितीतरी पिंपळाची झाडं आहेत आणि दरवर्षी इतकं करोडो बी पडतं आणि सरळ नदी नाल्याने अगदी उजनीपर्यंत जातं. पण असं कधी झालं नाही की दोन्ही बँकला सगळे पिंपळ उगवले, म्हणजे सगळं वाया जातं. मग त्याचंच बी आम्ही गोळा करून इकडे आणून आमच्या शेतामध्ये 10 गुंठ्यामध्ये टाकलं. त्यावेळी जवळजवळ 10 लाख पिंपळ उगवले होते. त्यातले 3.5 लाख आमच्या हातात आले, 2.5 लाख लोकांना दिले, 1 लाखाची आम्ही रोपं तयार केली. आणि ती रोपं वर्षभर इतकी भरभरून वाढली की माझ्यापुढे प्रश्न पडले की ह्या 1 लाख पिंपळाचं करू काय, म्हणून आम्ही ते ग्रुपवरती शेअर केलं की बाबा हे येऊन घेऊन जा, कारण पिंपळ फारसे कोणी लावत नाही, कारण त्यांचं सावली पडते किंवा त्याची मुळं घरात जातात म्हणून फारसं कोणी लावत नाही. तर ते अगदी जयपूरवरून येऊन लोकं ती रोपं त्यावेळेस 1 लाख रुपये घेऊन गेली. आता दरवर्षी कोण चुकून कोणती ती पोस्ट व्हायरल करतात.
बरं.
आता इतका करता की मी 10-12 दिवस कानाला फोनच लावू नये, पण काय हरकत नाही.
बरं.
लोकांचे फोन येतात, कोण म्हणतात मला 5 द्या, 10 द्या, येऊन घेऊन जा, त्यांना सगळं सांगायची गरज नाही. कोण म्हणतं आम्हाला 400-500 लागतात, मग त्यांना आम्ही सांगतो तुम्ही देवराई करा, लोकांना ते चालते, शेवटी त्यांनाही झाड लावायचं जातात. कोण म्हणतं 20-25 आम्हाला द्या, त्यांना मग आम्ही सांगतो की बा हे 4 वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला तुमच्या ठिकाणी नर्सरी करून देऊ. परवा भोपाळवरनं फोन आला होता की आम्हाला 25,000 पिंपळ पाहिजे. अरे म्हटलं 25,000 पिंपळला भोपाळला ट्रान्सपोर्टचा खर्च किती, त्यापेक्षा तुम्ही 5-5 हजार पिशव्या भरा, आम्ही मेथीच्या गड्डीसारखी रोपं देऊ, म्हणजे कारमध्ये तेवढी रोपं जातील, तिथून आम्ही तुम्हाला लावून देऊ आणि तिथं मोठं करू. लोकांना बिनकामाची माती वाहतात.
बरं.
जर रोपाचं जर 100 ग्रॅमचं वजन असेल तर 1 ग्रॅम त्या रोपाचं असतं, 99 ग्रॅम त्या मातीचं वजन असतं.
मग माती परीक्षण कसं केलं जातं नेमकं?
माती परीक्षणची काय गरज नाही, बाकी जंगल निर्माण झाले का माती परीक्षण जमलं, हे फक्त माणसाचे, ज्याला आता शेती करायची हे त्याचे सगळे खेळ आहेत. पण या जंगली वनस्पतीला माती परीक्षण काही लागत नाही.
आमचं जे देवराई मॉडेल आहे त्यात साधारण Maharashtra चे 7 क्लायमॅटिक झोन आहे, पण 95% झाडे येतात, 5% फक्त झाडे येत नाही, ती फक्त आम्ही देत नाही. ह्याला माती परीक्षणच्या काडीची गरज नाही. जेवढी जिकडे तिकडे पाहतो सगळी जंगलं होती ना, कुठं माती परीक्षण झालेली. पण आमचे जे देवरातली जे झाडे आहेत ही त्या त्या क्लायमॅटिक कंडिशन येणारे आहेत. जे आमच्या 325 350 देवराई झालेले आहेत त्या चांगल्या भरभरून वाढतात.
त्याचा वातावरणामध्ये नेमका कसा फरक पडतो देशी वृक्ष आणि जे काही बाहेरचे वृक्ष आहेत?
वातावरणामध्ये खूप फरक पडतो, कारण आमची जे इथे जी देवराई आता इथे पहिला पाऊस आला ना की पहिला पाऊस आमच्या इथे येतो. हां, आणि ह्या आपल्या देशी वर्ष आपण जसं म्हणतो मोठी झाडं झाली की वरती ढगांना ते थंडावा लागतो, तर जिथे आपले मूळ जंगल आहेत बघा तिथं पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि आपल्या ह्या झाडावरती प्राणी पक्षी फुलपाखरू हे जगतात.
जास्त.
मग असे वातावरण तुम्ही पाहत असाल इथं आल्हाददायक वाटत असतं ना. आणि ज्या देवरामध्ये आपण पाहतो नॉर्मल जमीन जर 350 एनर्जी असते, देवरामध्ये 750 एनर्जी असते. ते कधी आम्हाला कळलं की आम्ही कोकणामध्ये एक जापनीज मशीन, एक जण माणूस आला होता, एका देवळात ते मशीन घेऊन जायचं, जापनीज मशीन, ती ऑरा दाखवायचं. मंदिरात गेली की ऑरा जास्त असायचा, मंदिराबाहेर ऑरा कमी असायचा. तीच मशीन जेव्हा लोकांनी देवरामध्ये त्यांना तिथं ऑरा जास्त दिसला, का तिथं सकारात्मक ऊर्जाच असते का, तर पुढे ते देवरामध्ये एखाद्या मंदिरात जाताना माणूस चांगल्या भावना घेऊन जातो ना, म्हणून तिथे एनर्जी असते. तसं देवरामध्ये 121 प्रकारच्या वनस्पती असतील, जिथे सगळे प्राणी पक्षी किडे म्हणजे सगळे निस्वार्थी असतात ना, ते तिथे राहत असतील म्हणून तिथे ऊर्जा असतो ना. अशाच देवरामध्ये पूर्वी ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेल्या आहेत आणि 100-125 वर्ष सहज जगत होते. काय त्या देवऱ्यामध्ये पाणी प्यायचं, कारण तिथेच नद्या उगम पावलेल्या आहेत, तिकडची फळं खायची, तिकडचेच राहायचे, आरक्षण जगायचे.
बरं.
त्यामुळे अशा सकारात्मक ऊर्जा असणाऱ्या जागेची आपल्याला गावोगावी ठिकाणठिकाणी गरज आहे. कारण आपण पाहतो प्रत्येकाला आता स्ट्रेस झालेला, लहान मुलापासून तर जे थोरापर्यंत, त्या देवऱ्यामध्ये गेलं तर स्ट्रेसच कमी होत असेल. आणि हे पण असे छोटे छोटे पॉकेट होणं गरजेचे आहे. आणि असे जर छोटे छोटे पॉकेट झाले तर तेच पुढे आपल्याला काम येणार.
साधारणपणे जी रोप आपण देतोय तर त्याचं म्हणजे रोप वाढीचं प्रमाण किंवा ते जगण्याचं प्रमाण कसं मोजलं जातं?
जगण्याचं प्रमाण 100%. एकदा रोपं आम्ही देताना लोकांना सांगतो 400 खड्डे खांदा, कंपाऊंड करा आणि पाणी सोय करा. ह्या तीन गोष्टी जर दिल्या एकही रोप मरत नाही. ह्याच्यापैकी एकही कमी असेल तर जगत नाही. म्हणून ही कंडिशन आहे, जो ती तयारी करेल 400 खड्डे, ड्रिपची सोय आणि कंपाऊंड, आणि ज्याला करायचं तोच करतो बरं का, तिथंच फिल्टर होतं खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यात 100% जगतात. आणि 2-3 फुटाचे रोप असतात, ज्याला मोठी रोपांची काही गरज नाही. उलट देवरामध्ये झाडं वाढीचं प्रमाण दुप्पट असतं, हे आमच्या असं लक्षात आलं, का त्याच्यात सकारात्मक ऊर्जा असते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की डॉक्टर जगदीश बोसांनी 90 वर्षापूर्वी संशोधन केलं की झाडाला भावना असतात, त्या भावना इथं आम्हाला देवरात पाहायला मिळाल्या, म्हणून त्यांची वाढ आहे ना ही दुप्पट झालेली असते.
आता साधारणपणे इथे किती एकरामध्ये ही नर्सरी आहे आणि इथले जे काही कामगार आहेत त्यांचं कसं मॅनेज केलं जातं किंवा त्यांचा जो काही पगाराचा जे काही देवाणघेवाण असते ती कशी करता तुम्ही?
इथे साधारण बाई 4 एकरमध्ये आमची देवराई आहे आणि इथे जवळजवळ 15-16 बायका आणि 4-5 गट म्हणजे 20-25 लोक दररोज काम करतात. आमचा गार्डन डेव्हलपमेंटचा व्यवसाय, तिथनं जे आम्हाला जे प्रॉफिट होतं तेच आम्ही मजुरांकडे देतो आम्ही. आणि खरं म्हणजे या देवरामध्ये रोजगार निर्मिती होते, रोपं जातात, लोक आम्हाला भेटतात, आम्हाला बोनस मिळतो. खरं सांगायला म्हणजे इतक्या लोकांना रोजगार मिळणं तेवढं गरजेचं आहे आणि ते आमच्या व्यवसायातनं चालतं. आणि आम्ही आमच्या गरजा कमी ठेवल्या, सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आपल्या गरजा कमी ठेवल्या. रोज 4 तास एक्स्ट्रा काम असतं माझं, रोज 4 तास एक्स्ट्रा काम करणं आणि त्यातनं सगळं चालतं. आम्ही 1 रुपया कोणाकडनं मागत नाही किंवा 1 रुपयाचं कधी कर्जही घेतलं नाही. हे सगळं आपोआप चाललेलं आहे. असं वाटतं कोणतरी आपल्याकडनं करून घेते.
एक सुरक्षित नोकरी म्हणून एक सरकारी नोकरीकडे पाहिलं जातं आणि तुम्ही तो सोडून हा प्रवास चालू केला, त्या संदर्भात?
मी 20 वर्ष फॉरेन्सिकमध्ये नोकरी केली, 80 ते 2001 गॅझेटेड ऑफिसर म्हणून काम केलं आणि नोकरी खूप सुंदर होती, मला फार आवडत होती. आणि त्यावेळी माझा जो सेक्शन होता ना, इन्स्ट्रुमेंट अनालिसिस सेक्शन होता, तर 25 ऑफिसर होते. सगळ्यांना वाटायचं की मला हा सेक्शन काय मिळत नाही. त्यावेळी लक्षात आलं की इथे मी जरी गेलो तर काम काय अडणार नाही, कोणतरी करेल. झाडाचं काम अडणं फार गरजेचं वाटत होतं. त्यावेळी मी कदाचित अजून पुढच्या पोस्टवर गेलो असतो, पण मी आमच्याकडे माळी होता, तो झाडं सांभाळायचा. मी मला आपला ह्याच्यासाठी आपण क्लास 4 झालं तरी चालेल, रोज 4 तास एक्स्ट्रा काम करणं आणि त्यातनं सगळं चालतं. आम्ही 1 रुपया कोणाकडनं मागत नाही किंवा 1 रुपयाचं कधी कर्जही घेतलं नाही. हे सगळं आपोआप चाललेलं आहे. असं वाटतं कोणतरी आपल्याकडनं करून घेते.
एक सुरक्षित नोकरी म्हणून एक सरकारी नोकरीकडे पाहिलं जातं आणि तुम्ही तो सोडून हा प्रवास चालू केला, त्या संदर्भात?
मी 20 वर्ष फॉरेन्सिकमध्ये नोकरी केली, 80 ते 2001 गॅझेटेड ऑफिसर म्हणून काम केलं आणि नोकरी खूप सुंदर होती, मला फार आवडत होती. आणि त्यावेळी माझा जो सेक्शन होता ना, इन्स्ट्रुमेंट अनालिसिस सेक्शन होता, तर 25 ऑफिसर होते. सगळ्यांना वाटायचं की मला हा सेक्शन काय मिळत नाही. त्यावेळी लक्षात आलं की इथे मी जरी गेलो तर काम काय अडणार नाही, कोणतरी करेल. झाडाचं काम अडणं फार गरजेचं वाटत होतं. त्यावेळी मी कदाचित अजून पुढच्या पोस्टवर गेलो असतो, पण मी आमच्याकडे माळी होता, तो झाडं सांभाळायचा. मी मला आपला ह्याच्यासाठी आपण क्लास 4 झालं तरी चालेल, कारण झाडाचं काम होतं. पण कोरोना सांगून मला जो 24-25 झाले व्हॉलंटरी घेऊन इतका आनंद मिळाला मला हे काम करताना की असं वाटतं खरंच, कारण ते काम कोणतरी करत, हे करणार कोण होतं. आणि ह्याच्यातच मग देवराई, घनवन, ट्री अनेक प्रोजेक्टची निर्मिती ह्याच्यातनं झालेली आहे.
खरं तर एक सुरक्षित नोकरी असून ही सोडून दिली ती आणि निसर्गासाठी आपलं जीवन इथून पुढचं जे काय आहे ते चालवायचं असं त्यांनी ठरवलं. आणि देवराईच्या जे काही पूर्ण Maharashtra भर शाखा आहेत तिथे झाडे लावली जात नाहीत फक्त, तर ती जगवलीही जातात. आणि गाव तिथे देवराई असा हा यांची जी चळवळ आहे त्या चळवळीला Maharashtra तील प्रत्येकाने सहकार्य करावं. आणि यांचा जो उद्देश आहे की झाडे ही जगली पाहिजेत, झाडे जगल्यानंतर आपल्याला जे काही निसर्गाकडून मिळणार आहे ते सकारात्मकच मिळणार आहे असं यांच्याकडून बोललं जातं आहे. MaxMaharashtra, विजय रणदिवे, पुणे.